जय नामदेव. आपल्या आईवडिलांची सेवा हीच सर्वश्रेष्ठ ईश्वर सेवा आहे असा सांगणारा श्री भक्त पुंडलिक महाराज यांचा अभंग आहे. भक्त पुंडलिक महाराज ज्यांनी साक्षात पांडुरंग परमात्मा त्यांच्या भेटीला आलेले असताना आपल्याच जवळची वीट फेकून त्यावर परमात्म्याला उभे केले आणि आपल्या आईवडिलांची सेवा करताना ते उठले नाही व तुम्हा आम्हा सर्वांसाठी पांडुरंगाला युगेने युगे विटेवरती उभे करून ठेवले. अशा ह्या पुंडलिक महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आपण त्यांचा अभंग ऐकूया. काशीला जाई कोणी पंढरीला जाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई. ऐकूया हा सुंदर अभंग.
काशीला जाई कोणी पंढरीला जाई, काशीला जाई कोणी पंढरीला जाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, बाप आणि आई. नऊ महिने आईने वाढविले पिंड, नऊ महिने आईने वाढविले पिंड, पित्याने तो केला कलदंड, पित्याने तो केला कलदंड, कलियुगामध्ये दाखविली नवलाई, कलियुगामध्ये दाखविली नवलाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, बाप आणि आई. पिता जणू अवतार वाटे विठ्ठलाचा, पिता जणू अवतार वाटे विठ्ठलाचा, माता जणू स्वर्ग वाटे चार पावलाचा, माता जणू स्वर्ग वाटे चार पावलाचा, वसुदेव माता पिता देवकी आई, वसुदेव माता पिता देवकी आई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, बाप आणि आई. नको धन दौलत संपत्ती अमाप, नको धन दौलत संपत्ती अमाप, जन्मजन्मी मिळो मला हेच माय बाप, जन्मजन्मी मिळो मला हेच माय बाप. स्वर्गीचे सुख वाटे मला त्यांच्या पायी, स्वर्गीचे सुख वाटे मला त्यांच्या पायी, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, बाप आणि आई. सदैव मला सेवा त्यांची घडो, सदैव मला सेवा त्यांची घडो, जीवन हे सारे माझे त्यांच्या कामी पडो, जीवन हे सारे माझे त्यांच्या कामी पडो. म्हणे पुंडलिक माझी पूर्वीची पुण्याई, म्हणे पुंडलिक माझी पूर्वीची पुण्याई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, बाप आणि आई. काशीला जाई कोणी पंढरीला जाई, काशीला जाई कोणी पंढरीला जाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, बाप आणि आई, बाप आणि आई, बाप आणि आई. पंढरीनाथ भगवान की जय.
पुंडलिक.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.